आपण क्रांतीनगर ते मखमलाबाद या रोडवर आहोत आणि महादेव कॉलनीचा हा परिसर आहे. या ठिकाणी आपण जर का बघू शकतो किती मोठ्या प्रमाणात खड्डे आहे. अतिशय हा जो रस्ता आहे हा गेल्या 4 महिन्यामध्ये जवळपास 4 ते 5 वेळेस हा रस्ता रिपेअर केलेला आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रिपेअर केल्यानंतर पाऊस पडला की पुन्हा हे खड्डे निर्माण होतात. अक्षरशः वाहन चालकांना या ठिकाणी आपण जर का बघितलं तर डान्स करावा लागतोय. प्रत्येक वाहन जे आहे ते डान्स करत करत चाललेलं आहे. अनेकांचे या ठिकाणी कंबर दुखायला लागलेले आहे, अनेकांचे वाहने नादुरुस्त झालेले आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो ट्रॉफिक देखील या खड्ड्यांमुळे जाम झालेले आहे. महानगरपालिका करते तरी काय असा प्रश्न पडलेला आहे. हे जे रस्ते मखमलाबादकडे जाणारे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता इकडे वस्त्या वगैरे झालेल्या आहेत, नवीन वसाहती आलेल्या आहे आणि त्यामुळे रहदारी या रस्त्यावर वाढलेली आहे. हे जे रस्ते आहे हे डांबरीकरण नव्हे तर कॉन्क्रिटीकरण झाले पाहिजे कायमस्वरूपाचे, अशी मागणी वाहनधारक करत आहे. लहान मोठे अपघात नेहमीच या ठिकाणी झालेले आहे. आपण जर का बघितलं तर बघू शकतो या ठिकाणी वाहनांची काय परिस्थिती आहे. ते दादा बोलतील आपल्याशी, थांबत नाही ते. ओके, बघू शकता आमचे कॅमेरामॅन अश्विन आरे या ठिकाणी आपल्याला दाखवत आहेत. आगे दिखाओ रस्ते क्लोज करके. बरोबर, या ठिकाणी वाहनधारक आहेत. काय म्हणाल दादा या रस्त्याबद्दल?
तीन चार चक्कर रिपेअरिंग केलेले आहेत रस्ते, तरी सतत पाऊस पडला का रस्ते खराब होतात आणि आम्हाला खूप अडचण येते या जायचं. याच्यासाठी महानगरपालिका आणि जे इतर सरकारचे जे पैसे आहेत ते वेस्टेज जातात. व्यवस्थित रस्ता यांनी बनवायला पाहिजे. सरकारने आमच्यावर लक्ष घ्या.
NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.